श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातला पाचवा महिना.
श्रावण महिन्यात दर शुक्रवारी महिला जरा जिवंतिका पूजन करत असतात. चारही श्रावणी सोमवार हे पूजन आपल्या मुलांसाठी करतात.
गेल्या शुक्रवारी ही पूजा करायची आहे. ही पूजा का करावी, तर ही पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी करायची असते आणि ह्या पूजेसोबतच कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची देखील पूजा श्रावणाच्या शुक्रवारी केली जाते. आई आपल्या बाळासाठी नेहमीच देवाजवळ मागणं मागत असते, त्याच्या प्रगतीसाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी. आपलं बाळ मोठं असो की छोटं असो, तिला नेहमीच त्याची काळजी असते. ही पूजा करण्यासाठी बाजारामध्ये एक कागद मिळतो, ज्याला जिवतीचा कागद असं म्हटलं जातं. तो कागद आपल्या घरी आणून आपल्याला भिंतीवर चिपकवून त्यावर आपल्याला हे जरा जिवंतिका पूजन करायचे असते. संपूर्ण श्रावण महिना जिवतीचा कागद मातृशक्तीकडून पूजला जातो. आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना यावेळी केली जाते. जिवतीचा हा कागद विशेष अर्थपूर्ण आहे. श्रावण शुक्रवारी प्रत्येक आईने जिवतीची पूजा ही नक्कीच करा, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी. श्रावणातले 4 शुक्रवार ही पूजा केल्यानंतर स्त्रिया आपल्या घरी सौभाग्यवती स्त्रियांना बोलवून हळदी कुंकवाचा उत्सव साजरा करतात. आपण जिवतीची पूजा करतो, उपवास करतो, आरती करतो, कहाणी वाचतो, पण बऱ्याचदा आपल्याला हे माहिती नसतं की हे 4 देवता ह्या कागदावर का आहेत. तर त्याचं महत्त्व आता आपण जाणून घेणार आहोत.
या कागदावर पहिली देवता असते ती म्हणजे नृसिंह. विष्णूचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्त प्रल्हादासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून त्यांनी संरक्षण केले. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह किंवा नृसिंह देवतेचे पूजन ह्या दिवशी केले जाते. जिवतीच्या कागदावर यानंतर कालियामर्दन करणारा बाळकृष्ण येतो. कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात जातो आणि तो चेंडू कृष्ण परत आणतो. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्ण दूर करतो. तसंच कालिया नागाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश करतो. खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन स्वरूपात पूजला जातो. जिवतीच्या कागदावर नंतर येतात जरा आणि जिवंतिका. जरा ही मूळची राक्षसीन होती आणि ती मगध देशात राहायची. मगध देशामध्ये जो राजा होता वृद्ध, त्याला एक बालक झालं होतं. पण ते बालक कसं होतं, तर त्याचे शरीराचे 2 भाग वेगवेगळे झालेले होते आणि त्यामुळे त्याने त्या बालकाला नगराच्या बाहेर फेकून दिले आणि ज्यावेळी त्या राक्षसीने त्या बालकाला पाहिलं, तिने त्याचे दोन वेगवेगळे भाग असलेले त्याला जुळवून त्याला एक त्याचं शरीर बनवलं आणि त्याला जीवदान दिलं. त्यानंतर मगध देशाच्या नरेशाने जराचं देऊळ बांधून तिला इष्टदेवतेचा मान दिला, कारण तिने बाळाचं रक्षण केलेलं. जिवंतिकेचा अर्थच होतो दीर्घायू प्रदान करणारी. जिवंतिका पूजनामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य लाभते.
जिवतीच्या कागदात सगळ्यात शेवटी जे येतात ते म्हणजे बुध आणि बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेला असून त्याच्या हाती अंकुश आहे, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातामध्ये चाबूक असलेला.
बुधाच्या प्रभावाने व्यक्तीला अलौकिक बुद्धिमत्ता आणि आकर्षक व्यक्तिमत्व मिळते. बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. म्हणूनच या दोघं देवतेंची पूजा केली जाते. या पूजेसाठी जिवतीचा कागद मार्केटमधून आणून त्याला तुम्ही भिंतीवर चिपकवू शकतात किंवा तो कागद तुम्ही एका जाड पुठ्ठ्यावर चिपकवून तो फोटो तुम्ही पाटावर ठेवून पूजा करायची आहे. पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पानं लागतात. नंतर फुलं आणि नैवेद्य देखील लागतो. नैवेद्यामध्ये पुरणाचे दिवे बनवले जातात.
पुरणाचे किंवा कणकेचे 5, 7, 9 असे दिवे बनवण्याची प्रथा आहे.
जिवतीची पंचोपचार पूजा झाल्यानंतर तिला पुरणाच्या दिव्यांचा गोड नैवेद्य अर्पण करावा आणि ते झाल्यानंतर आपल्या मुलांना देखील पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. तुमची मुलं जर तुमच्या जवळ नसतील, मोठे झाले असतील, बाहेरच्या देशामध्ये असतील, परगावी असतील, तर आपल्याला काय करायचं आहे, चारही दिशांना औक्षण करायचं आहे आणि अक्षता टाकायच्या आहेत. म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे देखील औक्षण केल्यासारखे होईल.
जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. पूजा करताना हा मंत्र नक्कीच म्हणावा.
या पूजेसाठी पुरणाचे दिवे बनवावे लागतात. 5, 7, 9 या संख्येमध्ये तुम्ही हे दिवे बनवू शकतात. ज्योतीच्या फोटोसमोर साखर, चणे, फुटाणे याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा असतो. कथा ऐकावी, आरती करावी आणि त्यानंतर देवीची ओटी देखील भरावी.
या दिवशी स्त्रियांनी उपवास करायचा असतो. बऱ्याच बायका निर्जळी उपवास करतात, पण ते शक्य नसेल तर तुम्ही फळाहार देखील घेऊ शकता.
श्रावणातले चारही शुक्रवार जिवतीची पूजा करायची असते. यावर यांच्या नावामध्येच त्यांचा अर्थ सामावलेला आहे या पूजेचा. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी ही पूजा आहे. जिवंतिका पूजन झाल्यानंतर या दिवशी बायका सौभाग्यवती स्त्रियांना आपल्या घरी बोलवून हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील करतात. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी यावी यासाठी प्रत्येक महिलेने शुक्रवारी ही पूजा नक्कीच करा. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हा सगळ्यांना कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.